हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज मी परत तयार झालेली आहे कुठे जाण्यासाठी, तर आज आहे नम्रताकडे हळदीकुंकू. ज्योतीकडे झालं, माझ्याकडे झालं, आता आज आहे नम्रताकडे. तर आज चाललो आहे आता नम्रताकडे हळदी कुंकवासाठी. ज्योती आता तिकडून निघते, तिचं पाणी आलेलं आहे, मग पाणी भरते आणि 5 मिनटात निघते म्हणाली. मग ती निघाली, कॉल करेल, मग मी पण लगेच निघेन. मग नम्रताकडे आम्ही दोघी पोचू. आणि वर्षा राणी गेलेली आहे गावाला, त्यामुळे नम्रता पण थोडीशी नाराज झालेली आहे वर्षा गावाला गेलेली असल्यामुळे. पण आता जाऊ दे, तिचं थोडंसं इमर्जन्सी होतं त्यामुळे ती गेली. त्यामुळे आज आम्ही तिघीच आहे, नेहमी चौघी असतो, आज तुम्हाला तिघीच दिसतो आम्ही आज. मग आणि पोरांना नेहमी आम्ही न सांगता जातो, पण आज आमचं बोलणं हळूच रुद्राने पण ऐकलेलं आहे, त्यामुळे आज त्याला घेऊन जावं लागणार, कारण खूप रडायला लागला. नेहमी नेहमी तुम्ही एकट्याच जाता, तुम्ही एकट्याच पार्टी करता, सगळे एकटंच करता, मला नाही नेत. <clears throat> तर आज रुद्रला मी घेऊन जाते. आज गाडीवरून नाही जाते, आज चालत जाते. मग तिथून मग ज्योती आणि मी एकत्रित मिळून नम्रताकडे जातो. मग आजचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, आमची मस्त मजा आणि रील्स पण बघायला भेटतील. कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करत जावा थोडा. ओके, बाय, निघते आता मी. कुठं चालला आज?
बाहेर.
फायनली न्यायला लागलो ना तुला, नाही तर कुठं नेत नाही ना. तुमची मस्ती असते ना, म्हणून तुम्हाला नेत नाही कुठेही नाही. आज माहिती पडलं म्हणून नेलं ना. तर ज्योती यायला लागली, मी इकडून चालली. 8 म्हणता म्हणता 8:30 वाजले, तिचं पाणी आलेलं त्यामुळे वेळ झाला. आज मजा येते ना आज? हा, नेहमी नेहमी तुम्हाला सोडून जातो ना अरवी. हा,
अरे किती?
एवढा वेळ पाणी कसलं भरत होती ग? हा,
पाणी चालू परत.
भांडणं करायची का?
जान्हवी
ती गावाला गेली. नाही तर एवढा सरळ झाला असता. मग ब्लॉगिंग रेडी.
नाही लाव, हळदी कुंकवाशिवाय तर शोभा नाही आहे की नाही?
हे बघ,
थांब, तू पण व्हिडिओ आली पाहिजे.
मला फेवरेट कलर.
अगे तिळगुळवाले द्या.
देत आहेत, हळूहळू देत आहेत.
गेली कुठे तिळगुळवाली?
ठीक आहे, तिळगुळवाली कुठे गेली?
मी
बोलायचं, बोल. काय काय? हा, छान छान. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बर,
ए
खाते का?
अरे दीदीला दिला का ग लाडू?
तुला माहिती आहे ना मला आवडत.
ए अनन्या, दीदी आणि दादाला दे.
हा, अरबीला दिलं.
अगं दिसतोय का?
अरबीला दे. अरबी माहिती तुला? अरबी
तुला घेऊ शकतो ना, बोल ना.
तुला काय आवडतं?
एक दुधाला भेटते.
आधीला दे. लाडू नाही आवडत?
त्यांच्या साईड.
नीट नीट राईट. चांगलं असतं.
ए थांब थांब, मावशी देईल.
थांब.
अरे थांब.
अरे शाण्यानो ठेवा तिथं.
हळदीकुंकू वगैरे वाण वगैरे देऊन झालं. इकडं पोरांची मस्ती चालू झाली. मग आम्ही आमचं फोटो सेशन चालू केलं इकडं. आणि नम्रताची नथ विसरली म्हणून परत ती आता नथ घालायला जाते. बघ <laughs> हे घालून नथ.
छान वाटते ती मोराची म्हणलं घालते ना आहे एवढ्या.
हिला नको, हिला दे, हिला दे, हे घे.
नथ घालायचीच विसरली.
म्हणजे चापाची आहे.
छान दिसते.
ड्रेसची.
आंबाडा असता तर अजून छान दिसला असता.
माझ्या चुकून त्याने डोक्यात टाकलं असतं तर एवढ्याशा बाटल्या.
छान दिसते आता एकदम मस्त. मगाशी उभा राहिलेली तशीच एक पोज दे. अशी मस्तीमुळे कुठं आणं नाही वाटत. किती मस्ती, तोंड नुसती चालू.
तीन बाईट, तीन बाईट. माझ्या दोन दाते खेळा आणि एक तुला. काय?
पोरं आम्हाला अजिबात म्हणजे अजिबात फोटो पण काढून देत नव्हते आणि रील पण बनवून देत नव्हते. खूप मस्ती करत होते. त्यामुळे इकडे नम्रताची बहीण होती, ती त्यांच्यासोबत खेळत त्यांना एका कोपऱ्यामध्ये घेऊन गुंतवत होती. आणि इकडं आम्ही मग रील शोधून आपलं रील काढायला तयारी करत होतो. खूप म्हणजे खूप मस्ती करत होते. आज एवढ्या दिवसांनी नेलं ना त्यांना, पण खूप दमवलं त्यांनी आम्हाला. हे बघा इकडे आमच्या रील वगैरे काढून झाल्या आणि <laughs> त्याच्या खालीच पोरं जाऊन बसली. कंटाळून कंटाळून गेले आणि त्याच्या खालीच खेळत बसलेली आहेत आता इकडे.
भोपळा. झालं आता फ्लॉवरची नाव.
आता फ्लॉवर नाही तर ॲनिमल घेऊ.
झालेलं आहे आता हळदीकुंकू घेऊन रील्स बनवून आता मस्तपैकी घरी जायचं आहे. पोरांना घेऊन, पोरांना आतमध्ये डांबून ठेवलेलं आहे बेडरूममध्ये. व्हिडिओ कसा वाटला आमचा नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
Bye.